आ काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता न पुरे वाणी, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे, ठेवीतसे, काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टवीती उपकारे, देह कष्टदीती उपकारे, उपकारे, काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता. भूतांची दया हे भांडवल संता, भूतांची दया हे भांडवल संता, आपुलिया ममता नाही देही, आपुलिया ममता नाही देही, नाही देही, काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता, काय बानू आता, आता काय बानू आता. भगवान श्रीकृष्णाने तेराव्या अध्यायामध्ये ज्ञानी महात्म्याची लक्षणं उलगडून तो ज्ञानी महात्मा परब्रह्माला कसं प्राप्त करून घेतो ते सांगितलं. परमात्मा परब्रह्म आकळावा म्हणून आत्मज्ञानी माणसाला क्षेत्र क्षेत्रज्ञाचा विवेक करावा लागतो. क्षेत्र म्हणजे देह नाशवंत आणि क्षेत्रज्ञ अर्थात आत्मा अविनाशी. याचं साक्षात प्रत्यंतर ज्याला आला, याचा आत्मानुभव ज्याला आला तो आत्मज्ञानी. पण आता प्रश्न अर्जुनाच्या पुढे असा निर्माण झाला की हे जे क्षेत्र आहे, हा जो देह आहे, हा प्रकृतीत आहे म्हणजे काय आहे? म्हणून भगवंतांना चौदावा अध्याय सांगावा लागला. तो गुणत्रय विभाग योग आहे. सत्व, रज आणि तम या तीन गुणांची मिळून प्रकृती होत असते, म्हणून या अध्यायाला गुणत्रय विभाग योग असं नाव आहे. माऊलीनी परमात्म स्वरूप, परब्रह्म स्वरूप अशा आपल्या सद्गुरूंना, निवृत्तीनाथांना प्रारंभी वंदन केले. ते म्हणतात, अगा विश्वैक धामा तुझा प्रसादू चंद्रमा, करू मज पौर्णिमा स्फूर्तीची जी. तुझ्या प्रसादाचा पूर्ण चंद्रमा, पूर्णचंद्र हे सद्गुरू निवृत्तीनाथा माझ्यावर वर्षव. त्याच्यामुळे काय होईल, माझ्या शब्दाला नवनवोन्मेष प्रतिभाशालिनीचे धुमारे फुटतील आणि मला जी स्फूर्ती लाभेल त्यातून गीतेचा सगळा भावार्थ उलगडला जाईल. आत्मज्ञानाचं रहस्य तेराव्या अध्यायात भगवंतांनी जे सांगितलं तेच पुन्हा एकदा दृढीकरणासाठी भगवंतांनी चौदाव्या अध्यायाच्या प्रारंभी सांगितले. नाहीतर तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे, हालवूनी खुंट अधिक करावा बळकट. तसं पुन्हा पुन्हा सांगितलं की मनावर ठसतं. भगवंत सांगतात, परम भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः. हे ज्ञानातलं ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, तत्वज्ञानाचं अधिष्ठान असलेलं हे सर्वोत्तम ज्ञान आत्मज्ञान हेच केवळ ज्ञान. बाकी विज्ञान म्हणजे सगळी माहिती, त्याला ज्ञान म्हणता येणार नाही. याच आत्मज्ञानाची कास धरून अनंत ऋषी, अनंत आचार्य, अनंत तापस जन परासिद्धी प्राप्त करते झालेत असं भगवंत सांगतात. पण परासिद्धी म्हणजे मोक्ष.
परासिद्धी म्हणजे अणिमा, महिमा, लघिमा, गिरिमा, वशित्व इत्यादी ईशित्व अशा सिद्धी नव्हे. परासिद्धी याचा अर्थ मोक्ष. नाथांनी तर भागवताच्या एकादश स्कंधावर भाष्य करत असताना दहा नानाविध प्रकारच्या सिद्धी सांगितल्या आहेत आणि त्यातली एक सिद्धी ही दूरदर्शन आहे. दूरदर्शन नावाची सिद्धी नाथांनी एकनाथी भागवतात सांगितली. दूरश्रवण अशीही सिद्धी सांगितलेली आहे, ज्याचं प्रत्यंतर विज्ञानाच्या माध्यमातून अनंत जन आज घेत आहेत. अर्थ असा झाला की सगळ्या सिद्धी या अपरा प्रकृतीत येतात आणि त्या नाशवंत असतात. परासिद्धी म्हणजे मोक्ष, तो अविनाशी असतो, तो अनादि अनंत असतो. विवेकानंदांना त्यांचे सद्गुरू रामकृष्ण परमहंस म्हणालेले होते, नरेंद्रा, आजपर्यंत मी नानाविध प्रकारच्या उपासना केल्या आणि त्याचं फळ म्हणून मला नाना प्रकारच्या परासिद्धी प्राप्त झालेल्या आहेत. तुला एकदा ईश्वराचा लाभ झाला की समाज पुरुषासाठी, राष्ट्रासाठी, या मानवजातीसाठी तुला उदंड करायचे हे कालीमातेनं मला सांगितलेलं आहे. त्यावेळी तुला या सर्व सिद्धींचा उपयोग होईल, मी त्या तुला देऊ काय? विवेकानंदांचे गुरुबंधू सारदानंद या नावांचे त्यांनी आठवणीत लिहून ठेवलेलं आहे श्री रामकृष्ण लीला प्रसंगामध्ये. ते म्हणतात की हे सगळं ऐकल्यानंतर विवेकानंद अर्थात पूर्वाश्रमीचे नरेंद्र चिंतित झाले आणि ते विचारते झाले, ठाकूर, रामकृष्णाला म्हणतात, ठाकूर, काय ईश्वराचं दर्शन होण्यासाठी मला या सिद्धींचा उपयोग होईल काय? त्यावेळेला रामकृष्ण म्हणाले, नाही बाळा, पण ईश्वराचा लाभ झाल्यानंतर तुला नंतर जे काम करायचे त्यासाठी या सिद्धींचा उपयोग होईल. त्यावेळेला नरेंद्र प्रसन्नपणे हसले आणि म्हणाले, मग अगोदर ईश्वर लाभ तरी होऊ दे, मग सिद्धी घ्यायच्या की नाही ते ठरवूया. सामान्य शिष्य असता तर म्हणाला असता, सद्गुरू लवकर द्या, मला त्या सिद्धी हव्यात. पण इथे सद्गुरूही मोठा, सच्छिष्यही मोठा, अशी गुरु शिष्यांची महान परंपरा या भारतवर्षाच्या पुण्यभूमध्ये, या मातीमध्ये निर्माण झाली. त्यात निवृत्तीनाथ, ज्ञानदेव ही अशी भव्य दिव्य परंपरा आहे की नामदेवानी म्हटल्याप्रमाणे अनंत अज्ञानी जीवजंतूंचा उद्धार या सद्गुरू सच्शिष्यांनी केलेला आहे. अर्थात मूळ मुद्दा असा की परासिद्धी म्हणजे मोक्ष. आता माऊली आम्हाला सांगते, म्हणून गा पुढती सांगिजेल तुझ प्रती, पर म्हणे म्हणो श्रुती डाहारिले जे. आता त्रिगुणांचा विस्तार हा उलगडून दाखवायचा आहे आणि त्रिगुणाच्या अतीत झाल्यानंतर उपासकाला मोक्षाचा लाभ कसा होतो तेही सांगायचे. अर्जुना तया परी सरली द्वैताची वारी, नांदो नामार्थ एकाहारी मी तू विण.
महाराष्ट्र संतांचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व या महाराष्ट्र संतांनी अद्वैताचीच खूण सांगितली. कुणीही द्वैत बोलत नाही. द्वैत ही तळातली पायरी म्हणतात. शेवटी प्राप्त काय करून घ्यायचे तर तो परमात्मा, आणि तो अद्वैताच्या खुणेमधूनच कळतो बरं. माऊलींनी जसं अमृता अमृतानुभवामध्ये म्हटलेलं आहे की देव देऊळ परिवारू की जे कोरुनी डोंगरू, तैसा द्वैताचा नव्हे भक्तीचा व्यवहारू, तैसा भक्तीचा व्यवहारू का न व्हावा. एकाच दगडामधून, एकाच दगडी डोंगरामधून देव देऊळ प्राकार सगळं कोरलं जातं. मग तसं भक्तीमध्ये का होऊ नये? याचा अर्थ भक्त भगवंत सगळं एकाच भक्तीतून निर्माण व्हायला पाहिजे. भक्ती, भक्त आणि भगवंत ही त्रिपुटी त्या एकाच अद्वैतातून प्रत्येक भक्ताला प्रत्ययाला यायला पाहिजे. आता गंमत कशी होते, ही प्रत्ययाला का येत नाही? माऊली सांगते, त्रिगुणरूप पारधी आत्म्याला देहपाशात अडकवतो. हा पारधी आहे सत्वरज आणि तम, हा त्रिगुणरूप पारधी मानवी आत्म्याला देहपाशात अडकवतो. अज्ञानानं झाकलेला जो चित्प्रकाश तो खरं तर क्षेत्रज्ञ असतो, पण त्रिगुणांच्या मागं धावल्यामुळे त्याला अज्ञानाची प्राप्ती होते. अज्ञान थोरिये आणि जे आपण पे तरी नेणी जे, ते रूप जाणीजे क्षेत्रज्ञाचे. आता ही सगळी उलाढाल, ही लबाड जी प्रकृती आहे सत्वरज तम धारण करणारी, तीच करत असते बरं का. माऊलीनी फार छान सांगितलं, पै माझे चिनी अंगे पौढले आहे जागे. म्हणजे स्वरूप ज्ञानाच्या अनुपस्थितीमध्ये आपल्याला आत्मज्ञान नसतं, त्याच्या अनुपस्थितीत, त्याच्या गैरहजेरीत अविद्या ही प्रकृतीच्या माध्यमातून नानाविध प्रकारचे गैरव्यवहार करते, भ्रष्टाचार करते, अनंत सृष्टी जन्माला घालते. ती कशी निर्माण होते त्रिगुणात्मक? माऊली सांगते, पहिल्यांदा महत ब्रह्म, त्यानंतर बुद्धी, बुद्धीनंतर मन, मनानंतर अहंकार, अहंकारानंतर पंचमहाभूत, पंचमहाभूतांनंतर त्यांची विषयेंद्रिय, मग विषयेंद्रियांना अनंत विषय सेवन करायला लावणारे त्रिगुण, त्या त्रिगुणामुळे चार योनी म्हणजे जरायुज, अंडज, स्वेदज, उद्भिज असा हा सृष्टीचा प्रचंड पसारा होत जातो. माऊली म्हणते, किती सांगायचं, आता असो हे बहुबोली, ऐसे विश्व मायाव्याली, तेथे जांगू झाली माझी सत्ता. परमेश्वरच मायेला आज्ञा करतो आणि म्हणून हे सृष्टीचे सगळे व्यापार माया निर्माण करत असते. माऊलींनी एका ओवीमध्ये सृष्टीचं रहस्य उलगडले. या कारणे मी पिता महद्ब्रह्ममाता अपत्य पंडुसुता जगडंबरू. एका ओवीत सग अनंत सृष्टींचं रहस्य माऊलींनी प्रगट केले. काय भगवंत म्हणतात, मी पिता, महद्ब्रह्म म्हणजे माया ही माता आई, आणि हे सगळं जगडंबर म्हणजे नानाविध प्रकारे नटलेली सृष्टी म्हणजे त्याचं अपत्य आहे, ते मूल आहे बरं का. अर्थात भगवंतांनी एक कौतुक असं केले, तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकामध्ये या चौदाव्या अध्यायाच्या भगवंत सांगतात मीच पिता आहे. महद्ब्रह्म म्हणजे माया ही माता आहे. याचा अर्थ असा झाला की निरीश्वरवादी सांख्य ईश्वर नाही असं जे म्हणतात त्याचं खंडन इथे आपोआपच झालं. क्षेत्र क्षेत्रज्ञाचा संयोग म्हणजे देह आत्म्याचा संयोग ईश्वराच्या अधीन आहे हे सुद्धा प्रस्थापित झालं. आता प्रश्न असा निर्माण झाला, कोणत्या गुणांचा कोणता संग क्षेत्रज्ञाला म्हणजे जीवात्म्याला होतो? गुण किती प्रकारांचे आहेत? अज्ञानी जीवाला ते कसे बांधून टाकतात? त्यांचा धर्म कोणता? ते कोठून उत्पन्न होतात? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी पुढल्या चौदा अध्यायामधून, चौदा श्लोकामधून चौदाव्या अध्यायाच्या अतिशय विस्ताराने दिलेली आहेत. माऊली सांगते, तरी सत्वरजतम तिघांसीही हे नाम आणि प्रकृती जन्म भूमिका यया. हे त्रिगुण कोण कोणते? सत्व म्हणजे चांगला, रजोगुण मध्यम आणि तमोगुण अतिशय अधम म्हणजे कनिष्ठ. पण सत्व सुद्धा फार कल्याण करतो असं नाही बरं का. या सत्वगुणाची तीन वैशिष्ट्ये भगवंतांनी सांगितली आहेत. एक निर्मलता, दुसरं निर्विकारता आणि तिसरी प्रकाशकता. प्रकाशकता म्हणजे सत्वामुळे मनुष्य हळूहळू आत्मज्ञानाकडे जातो. पण गंमत अशी आहे की या सत्वाचे सुद्धा दोन प्रकार आहेत. एकाला म्हणतात शुद्ध सत्व आणि दुसऱ्याला म्हणतात मलिन सत्व. महाभारताचा प्रसंग वर्णन करत असताना अनेकांना अनेक शंका येतात आणि ते म्हणतात की युधिष्ठिर इतका सत्वयुक्त होता तर तो द्यूत कसं काय खेळला, आपली पत्नी सुद्धा त्यांनी द्यूतामध्ये कशी काय पणाला लावली? त्याचं उत्तर एकच आहे की त्याच्या ठाई जे सत्व होतं त्यावेळेला ते मलिन झालेलं होतं आणि मलिन सत्व झाल्यामुळे तो त्या द्यूताच्या आहारी गेला. पण अन्य अनंत प्रसंग असे की ज्या वेळेला त्यांनी आपलं शुद्ध सत्व प्रगट केले आणि पांडवांचं रक्षण केले, जीवन मूल्य उचलून धरलेली आहेत, सद्गुण धारण केलेले आहेत. फक्त एकाच प्रसंगात त्याचं सत्व मलिन झालं, शुद्ध सत्व बाजूला गेलं आणि म्हणून द्रौपदी वस्त्रहरणाचा अतिशय महाभयानक प्रसंग पांडवांच्यावर कोसळला.
म्हणून माणसानी सत्वाच्या बाबतीत नेहमी जागरूक असावं आणि आपलं शुद्ध सत्व राहील असं पाहत जावं. माऊलींनी म्हटले, जे विद्वत्तेचे भरे भूत अंगी, सत्वगुण सुद्धा शेवटी काय करतो तर तो ज्ञानाकडे नेतो आणि ज्ञानाचं एक अहंकाराचं पीठ या मानवाच्या ठाई निर्माण करतो. आणि म्हणून माणसानी सावध असावं. हा जीवाला सुखरूपी आणि ज्ञानरूप दाव लावतो असं माऊलींनी म्हटलेलं आहे आणि पांगुळलेल्या बैलासारखी मानवाची अवस्था करतो. आता रजोगुण कसं आहे? रजोरागात्मकं विद्धी तृष्णा संग समुद्भवं तन्निबध्नाति कौंतेय कर्मसंगेन देहिनम. हा कसा असतो? हा तीन एषणा धारण करणारा असतो रजोगुण. लोकेषणा, वित्तेषणा, दारेषणा. जीवाते रंजवू जाणे हे रज याची कारणे. इंद्रियांना नानाविध प्रलोभना, नानाविध विषय जो निर्माण करून देतो त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं रजोगुण. तो इष्टापूर्त नित्य आचरत असतो, पण इष्ट आणि पूर्त आचरत असताना त्याच्या मनामध्ये नेहमी आसक्ती अशी असते की माझं नाव व्हावं. लोक दान देतात, भल्या भल्या प्रकारचे कष्ट करतात, पण त्याच्यामागे हेतू असा असतो की जगात आपलं नाव व्हावं आणि दान दिलं तर आपलं नाव कोरलं जावं. याला दान म्हणतच नाहीत, याला लोभ असलेला रजोगुण असं माऊलींनी म्हटलेलं आहे. तेव्हा अपेक्षा ठेवून दिलेलं दान हे दान नव्हेच, अपेक्षा ठेवून केलेलं कर्म हे कर्म नव्हेच, तो केवळ रजोगुण आहे. तो काय म्हणतो? माझेची सर्व राहावे, दुसऱ्याचे अवघेची जावे, हे जो आठवे स्वभावे तो रजोगुण, असं समर्थ रामदासांनी वर्णन केले. माझं वैभव वाढावं आणि दुसऱ्याचा नाश व्हावा असं जो म्हणतो त्याला काय म्हणायचं? त्याला रजोगुण म्हणतात. आणि तमोगुण आता कसा असतो? प्रमाद, आलस्य आणि निद्रा यांनी भारलेला तो तमोगुण. द्रौपदी वस्त्रहरणाचा आपण उल्लेख केला. दुर्योधन, दुःशासन, शकुनी आणि कर्ण हे सगळे प्रमाद, आलस्य, निद्रा या तमोगुणांनी बांधले गेलेले होते. म्हणून द्रौपदीवर अनन्वित अत्याचार करायचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्याच वेळेला विकर्ण असो, विदुर असो, गांधारी असो, ते सगळे धृतराष्ट्राला टाहो फोडून सांगतायत, अरे कुरुकुलाची ही भाग्यविधाती द्रौपदी आहे, तिच्यावर असा अन्याय करू नका. म्हणजे त्यांनी सत्वगुण प्रगट केला आणि दुर्योधन, दुःशासन, शकुनी, कर्णानी द्रौपदीवर अन्याय करून तमोगुण प्रगट केलेला आहे. माऊली म्हणते, अविवेक महामंत्र जे मौढ्य मद्याचे पात्र, हे असो मोहनास्त्र जीवासी जे. अविवेक हाच ज्याचा महामंत्र आहे, ज्याच्या मनाला सदैव मोह पडलेला आहे, ज्याचं मन सदैव मोहग्रस्त झालेलं आहे, त्याला काय म्हणायचं? त्याला तमोगुण म्हणतात. तैसा वळघे साहसा अकरणीच दिवसा, किंबहुना ऐसा प्रमाद रुचे. एवं निद्रालस्य प्रमादी तम इही त्रिविधी बांधे निरुपाधी चोखटाते. असा तो तमोगुण असतो. प्रमाद याचा अर्थ जे करायला पाहिजे ते न करायचं आणि जे करायला नकोय तेच नेमकं करायचं, याला म्हणतात प्रमाद. आता सत्वगुण कसा वाढतो? तो सत्वगुण सुखाच्या ठाई वाढतो, रजोगुण कर्माच्या ठिकाणी वाढतो आणि तमोगुण मानवाला प्रमादामध्ये, निद्रेमध्ये, आलस्यामध्ये आसक्ती निर्माण करतो. आता प्रश्न असा येईल की हे त्रिगुण ओळखायचे कसे? अगदी थोडक्यात आहे. ज्ञानाची जिथे वृद्धी झालेली आहे तो सत्वगुण आहे. अनंत साधू, अनंत संत, अनंत आचार्य, अनंत सत्पुरुष ज्यांनी राष्ट्रासाठी आपले प्राण अर्पण केले, मानवतेसाठी जे जे झुंजले, असे जे महापुरुष लोकोत्तर महात्मे हे सगळे सत्वयुक्त आहेत असं जाणायचं. लोभवृत्तीनं रजोगुण ओळखायचा. ज्याच्या मनामध्ये लोभ आहे, मोह आहे, दंभ आहे, आपल्याला जगानी मान द्यावा असं वाटतं, दान दिल्यानंतर आपली नावं परमेश्वराच्या बाहेरच्या पायरीवर कोरावीशी वाटतात, तो रजोगुण. म्हणजे अगोदर यांच्या पायरीचं दर्शन आणि नंतर परमेश्वराचं. किती हास्यास्पद आहे. म्हणून दान द्यावं पण नाव मात्र मागं कुठेही ठेवू नये. म्हणून या तीन गुणांनी माणसानी त्यांना बरोबर ओळखून असावं. आता भगवंत म्हणतात सत्वगुण ज्ञानाकडे जातो तो कसा असतो? राजहंसा पुढे चाचूचे आगरडे, तोडी जेवी झगडे क्षीर नीराचे. राजहंस पक्षाचं सामर्थ्य म्हणे असं असतं की दुधामध्ये पाणी मिसळून ते भांडं त्याच्या पुढे ठेवलं की तो पाणी पाणी आणि दूध दूध वेगळं करून दाखवतो. आत्मज्ञानी बरोबर असा आहे. विवेक अविवेक, चांगलं वाईट, सत्य असत्य, न्याय अन्याय, शीत उष्ण ही सगळी द्वंद्व त्याला बरोबर कळतात. आणि जे उत्कट भव्य आहे, जे सद्गुणांवर आधारलेलं आहे, तेवढ्याचाच तो स्वीकार करतो. अन्य जे आहे ते तो टाकून देत असतो. तैसी ते सत्वशुद्धी आगळी ज्ञानेसी वृद्धी, तरंगावो लागे बुद्धी विवेकावरी. फार गोड सांगितलं. माऊली म्हणते विवेकावर अशी आत्मज्ञानाची बुद्धी तरंगायला लागते. ती उपासकाच्या ठाई सत्वशुद्धीचं काय करत असते तर त्याला वर्धिष्णुपण लाभेल, ते विकसित होतील सद्गुण, असा नित्य प्रयत्न करत असते. असा जो सत्वगुण धारण करतो त्याला जन्म लाभतो, तो सुद्धा उत्तमातल्या उत्तम कुळात. माऊली म्हणते, अवचटे ऐसा जो जाये तो सत्वाचाची नवा होये, किंबहुना जन्मला हे ज्ञानियान माझी. अशा महात्म्याला सत्वगुण वाढवत असताना जरी मृत्यू आला, जरी त्यांनी अकस्मात देह टाकला, तरी त्याला उत्तमातल्या उत्तम घरामध्ये जन्म मिळत असतो. जे भगवंतांनी सहाव्या अध्यायात सांगितलं तेच इथे पुन्हा संक्षेपाने सांगतायत की शुचीनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टोभिजायते. असा जो योगभ्रष्ट म्हणजे योगाची ज्याची तपश्चर्या पूर्ण राहिली पण सत्वगुणाने जो मंडित झालेला आहे तो उत्तमातल्या उत्तम घरी जन्म घेतो. म्हणून रुक्मिणी विठ्ठल पंतांच्या पोटी ही चार अलौकिक भावंड जन्माला आली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई. चौघांची नावं काढली तरी वारकरी गहिवरून जातो आणि माऊली माऊली म्हणून पुन्हा पुन्हा वेडावून नाचायला लागतो. असं सामर्थ्य या चार संतांनी प्रगट केलेलं आहे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान यांच्या संजीवन समाधी आहेत आणि चित्कला मुक्ताई तर विजेशी एकरूप होऊन गेली. जे कोणी कधी पाहिलं नाही, जे कोणी कधी ऐकलं नाही, ज्याची नोंद कुठे कधी ग्रंथात झाली नाही, असं अलौकिक कौतुक या चारी भावंडांनी करून दाखवलं. आणि नावं तरी अशी गोड आणि विलक्षण. पहिल्यांदा निवृत्त व्हावं लागतं म्हणजे निवृत्तीनाथ. निवृत्त झालं म्हणजे प्रपंचातून मन काढलं की मग ज्ञानोबाचा लाभ बरं का, म्हणजे ज्ञानदेव. ज्ञानाचा लाभ झाला की सोपान म्हणजे जिना चढता येतो आणि तो सोपान जिना चढला की मुक्ताई म्हणजे मुक्तीचा लाभ होत असतो. असं विलक्षण सुंदर या चारी भावंडांनी या महाराष्ट्र नव्हे विश्व संस्कृतीच्या मातीत निर्माण केलेलं आहे. छत्तीसा सदतीसावे चोवीसा पंचवीसावे तिन्ही निरोनी स्वभावे चतुर्थजे असं हे आहे. म्हणून माऊली सांगते, प्रकाशमय ज्ञानाची कास उपासकानं धरावी आणि त्या उपासकानं मानवानं हळूहळू आत्मोन्नत व्हावं, आपला सत्वगुण वाढवावा. तो एकदा वाढवला की कशी अवस्था प्राप्त होते. संत आम्हाला सांगतात, देव माझा मी देवाचा, देव पहावया गेलो आणि देवची होऊन ठेलो, अशी अवस्था प्राप्त होते. आ आ आ आ आ देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, सत्य हीच माझी वाचा, सत्य हीच माझी वाचा, देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ. आत बाहेर निर्मळ, आत बाहेर निर्मळ, देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ. देव पहावया गेलो, देव पहावया गेलो, तेथे देवची होऊन ठेलो, तेथे देवची होऊन ठेलो, देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ, देहाचे देऊळ, देहाचे देऊळ. आ आ पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.